60 वर्ष पार करताना आपण काही महत्त्वाच्या सूचना पाहणार आहोत. 60 वर्ष सुरू झाले की आपल्याला कोणता ना कोणता आजार व्हायला सुरुवात होते. मग दवाखाना, गोळ्या, औषधी ही सारखी आपल्या आयुष्यात चालूच राहतात आणि आपण खूप जास्त प्रमाणात गोळ्या ह्या आपल्या शरीराला अजिबात चांगल्या नसतात. यासाठी आपण काही टिप्स बघणार आहोत. एक बघूया. सकाळी झोपेतून उठल्याबरोबर ब्रश न करता किमान 2 ग्लास गरम पाणी आपल्याला प्यायलाच हवे. गरम पाणी पिल्यामुळे आपले पोट साफ होण्यास मदत होते. याचबरोबर ॲसिडिटीचा त्रास कमी होतो, पचनक्रिया सुधारते. दुसरी बघूया टीप. सकाळी उठल्याबरोबर रिकामी पोटी अजिबात चहा पिऊ नका. तुम्हाला चहाची सवय असेल तर मग त्या अगोदर नाश्ता करण्याची सवय लावा आणि नंतरच चहा घ्या, कारण चहा आपल्या शरीरासाठी उपाशी पोटी पिल्यानंतर खूपच हानिकारक असतो. 3 बघूया. आंघोळीनंतर कधीही तुम्ही स्वच्छ कपडेच वापरावे. तुम्ही जे पण कपडे घालत असाल ते अगोदरच्या दिवसाचे अजिबात नको, कारण 60 वर्षानंतर हे त्वचेचे आजार खूप होत असतात आणि त्याची सुरुवात आपल्या कपड्यापासूनच होत असते. त्यामुळे आपले कपडे स्वच्छ हवेत. 4 बघूया. अगदी साधी गोष्ट आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. जेवणापूर्वी कधीही पाणी पिऊ नये. किमान जेवणानंतर अर्धा तास आणि जेवणा अगोदर अर्धा तास पाणी प्यायला हवे. यामुळे तुमची पचनशक्ती नेहमी निरोगी राहते. टीप 5 बघूया. या वयामध्ये तळलेली पदार्थ अजिबात खाऊ नये. त्याचबरोबर जास्त मसाले, खूप जास्त तिखट किंवा खूप जास्त प्रमाणात मीठ खाणे टाळा. या टिप्स अतिशय महत्त्वाच्या, आरोग्यदायी आहेत. यामुळे तुमच्या शरीरावर खूप मोठा परिणाम तुम्हाला स्वतःलाच दिसून येईल. टीप नंबर 6 बघूया. जेवणाच्या वेळा ह्या ठराविक ठेवा. जसे तुम्ही सकाळी 9 वाजता नाश्ता, त्यानंतर दुपारी 1 वाजता जेवण आणि रात्रीचे जेवण कमीत कमी 8 वाजताच्या अगोदर. अशा वेळा तुम्ही दररोजसाठी फॉलो केल्या तर आपलं शरीर हे अन्न पचवण्याची पूर्ण तयारी करत असतं. टीप नंबर 7 बघूया. निरोगी राहण्यासाठी अतिशय महत्त्वाची असणारी टीप म्हणजे रोज कमीत कमी 10 ते 12 ग्लास पाणी आपण प्यायलाच हवे. इतके पाणी पिणे आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यक आहे. हे माहीत सर्वांनाच असतं, पण फॉलो खूप कमी जण करतात. टीप नंबर 8 बघूया. 10 ते 12 ग्लास पाणी हे प्यावेच, पण हे पाणी कधीही उभे राहून अजिबात पिऊ नये. हे पाणी आपण पिताना कधीही तोंड लावून आणि खाली बसूनच प्यावे, नाहीतर गुडघे आणि किडनी खराब होतात.
टीप नंबर आपण बघूया 9. आपण कधीही थंड पाणी पिऊ नये. आजकाल सर्वांना फ्रीजचे पाणी पिण्याची, खूप जास्त थंड पाणी पिण्याची सवय आहे. थंड पाणी हे आपल्या शरीराला खूपच धोकादायक असते. त्यामुळे साधे किंवा मग माठातले पाणी पिण्याची आजपासूनच सवय लावा. टीप नंबर 10 बघूया. ही टीप लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी. कधीही दुकानातले पॅकेटमधले, बॉटलमधले कोल्ड्रिंक्स किंवा मग कुठलेही पातळ पेय अजिबात पिऊ किंवा खाऊ नये. तुम्हाला जर खूपच इच्छा झाली तर मग घरीच लिंबू पाणी किंवा मग उसाचा रस प्यावा. हे आपल्या शरीरासाठी चांगले असते.
टीप नंबर 11 बघूया. काही लोकांना खूप जास्त थंड किंवा मग खूप जास्त गरम पाण्याने आंघोळ करण्याची सवय असते. असं केल्याने आपलं शरीर आपल्या अंतर्गत तापमानाचे संतुलन बिघडवते. टीप नंबर 12 बघूया. नेहमी जेवणानंतर काहीतरी गोड खायलाच हवे. मग ती कुठलीही मिठाई असो किंवा मग चॉकलेट असो. जर अजिबात काहीच नसेल तर गूळ तरी नक्की खायला हवा. टीप नंबर 13 बघूया. आपण कधीही दुसऱ्या व्यक्तीचा टॉवेल वापरू नये. केस विंचरण्यासाठी कोणाचाही कंगवा वापरू नये. यामुळे एकमेकांचा संसर्ग होण्याची भीती असते व केस गळू लागतात. त्यामुळे आपण आपलेच ब्रश वापरायला हवेत. टीप नंबर 14 बघूया. सकाळी उठल्याबरोबर कमीत कमी आपल्याला 20 मिनिटे शुद्ध हवेमध्ये फिरून आल्याने अनेक रोगांपासून बचाव होतो. तसेच सकाळी फिरल्यानंतर आपल्यामध्ये दिवसभर ऊर्जा राहते. टीप नंबर 15 बघूया. केसांची लांबी वाढण्यासाठी आवळा पावडर खोबरेल तेलात मिक्स करून केसांच्या मुळांशी मसाज करून लावल्याने केस झपाट्याने वाढू लागतात व 20 मिनिटांनी केस धुवून टाकावे. टीप नंबर 16 बघूया. 14 वर्षाच्या मुलीपासून सर्व महिलांसाठी मासिक पाळीच्या समस्या असल्यास त्यांनी आपल्या आहारामध्ये पुदिना एका आठवड्यात कमीत कमी एक वाटीभर पानं हे खायलाच हवे. ते कशाच्याही स्वरूपात खाल्ले तरीही चालेल. पाळीच्या सर्व समस्या दूर होतात. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व जास्तीत जास्त जणांना टिप्स आवडल्या असतील तर शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा ज्योती रेसिपीवर. तोपर्यंत मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद.